नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जीवनात अडचणीचा डोंगर उभा राहिला असेल, तुमच्या जीवनात अडचणी अडथळे येत असतील तर तुम्ही गुरुवारी हे 5 उपाय नक्कीच करा. बघा, गुरुवार भगवान विष्णूचा मानला आहे. या दिवशी बृहस्पती ग्रहाला आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण वेगवेगळे उपाय करतात. काही व्यक्ती उपास आणि मोठमोठ्या पूजापाठ करतात. बघा, त्यामुळे आज गुरुची कृपा तुमच्यावर असावी यासाठी काही उपाय जाणून घेऊया. गुरुवारी कुमारिका मुलींनी केळीच्या झाडाची पूजा केल्यास त्यांना चांगला पती मिळू शकतो. तसेच वैवाहिक जीवनातील स्त्रियांनी केळीच्या झाडाची पूजा केल्यास त्यांचे वैवाहिक आयुष्य आणखी सुखमयी होते. बघा, वैवाहिक जीवनात पती पत्नीचं न जुळणे, पती पत्नीमध्ये वाद होणे अशा समस्या दूर होतात. गुरुग्रहाला प्रसन्न करण्यासाठी गुरुवार हा महत्त्वाचा मानला जातो. ज्या व्यक्तीच्या राशीला बृहस्पती ग्रहाचा दोष असेल त्या व्यक्तींनी या दिवशी उपवास करावा. हा उपवास केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होईल. बघा, गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही दानधर्म करा. यासाठी गूळ आणि हरभरा डाळ एखाद्या गरजू व्यक्तीला अथवा प्राण्याला खाऊ घाला. तसेच दिवे लावण्याच्या वेळी विष्णू देवाची पूजा करा. पूजा करताना पिवळे कपडे घाला आणि पिवळे कपडे घातल्याने तुमचे शुभ कार्य घडेल. बघा, भगवान विष्णू वटवृक्षात वसलेला आहे, त्यामुळे गुरुवारी वटवृक्ष असलेल्या वडाच्या झाडाचा आशीर्वाद घ्यावा. या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही एखाद्या वटवृक्षाला हळद कुंकू, गूळ, हरभरा अर्पण करू शकता. बघा, अनेक व्यक्तीच्या राशीमध्ये विविध दोष असतात. ज्योतिषांनी जर तुमची कुंडली पाहून त्यामध्ये गुरुदोष दाखवला तर पुष्कराज धारण करावे. पुष्कराज धारण करण्याआधी ज्योतिषाचा सल्ला घ्यावा बरं. गुरूंची महादशा काही व्यक्तींच्या कुंडलीमध्ये असते. महादशा असल्यास त्या व्यक्तीच्या जीवनात अनेक अडचणी अडथळे येतात. अशा वेळी कामामध्ये घेतलेला प्रत्येक निर्णय चुकतो, अपेक्षाचा भंग होतो, जीवनात अनेक समस्या येतात. या समस्यांचा केंद्र गुरुग्रह आहे. बघा, त्यामुळे गुरुची शांती केल्यास या समस्या दूर होतात. बघा, तुमच्या जीवनात देखील अशा समस्या असतीलच, तर तुम्ही हे उपाय नक्कीच करून बघा, सर्व चांगलं होईल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.